खिडकाळी बिनजोडची टॉप शर्यत सुटली. मित्रांनो, आज राहुलदा पाटील यांच्या नियोजनामध्ये जसं एलियन उतरला होता तसं त्या दादांच्या दावणीतील पिस्टनसुद्धा मित्रांनो आज या बिनजोड शर्यतीमध्ये उतरला होता आणि पिस्टन आणि त्याचा पायरा होता बिट्टू. दोन गाड्यांमध्ये मित्रांनो सुंदर अशी लढत झाली होती, परंतु या लढतीमध्ये बाजी कुणी मारली होती तर मित्रांनो साईडला जी गाडी आहे त्या बा गाडीने बाजी मारली आणि थोडक्यात पिस्टनची आणि बिट्टूची हार झाली. हार जीत खेळाचा भाग आहे, परंतु दोन्हीसुद्धा नंदी खूप चांगले पडले. अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसं मित्रांनो एलियनचा सुद्धा मित्रांनो सुट्टीला छकडा तुट तुटला. खूप टॉपचा तळ आहे एलियनला, येणारा काल नक्की गाजवेल एलियनसुद्धा. मथुरसोबत मित्रांनो तुफानी असा फेरा झाला एलियनचा. जाऊन आपल्या चॅनलवरती बघू शकता, व्हिडिओ आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. अशाच अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.